काय ह्याच्यावर तुम्ही तरी कोणी काय बोलू शकता सांगा ना. काहीच म्हणजे शब्दच नाहीत अशा प्रकारचा गुन्हा आहे.
नाव काय होतं?
आदित्य सुरेश काळे, 21 वय, आमचे उपसरपंच आहे, त्यांचा मुलगा आहे. हे सगळी पोरं सगळी प्रॅक्टिस करतात.
भाऊ, तुला खरं तर अश्रू अनावर होत आहे. तुम्ही सोबत आता वाजत होते आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं.
काय सांगायचं, गाडीवाल्याचं काय असं असं फरफटत घेऊन गेला खालून गाडी.
या सरपंच तुम्ही येतो. काय तुमचे गावचे उपसरपंच त्यांचा मुलगा होता?
हा, ते माझ्यासोबत काम करतात उपसरपंच म्हणून. त्यांच्या मुलाचं वय 21 होतं. ते वाजवायची त्यांनी आता सुपारी घेतात ते, म्हणून ते वाजवायला आले होते. तिथं काय घडलं माहीत नाही, पण आता हे 5-6 मुलांना हे झालेलं आहे. त्यांचा एकुलता एक मुलगा होता, 21 वय होतं त्याचं.
एकुलता एक?
हा, एकुलता एक. आणि ते रोज रोजंदारीने 11-11 वाजेपर्यंत दोघे नवरा बायको काम करतात. मुलांना शिक्षणासाठी त्यांनी एवढा खर्च केला.
डीजेवाला असेल किंवा जो काय कार्यक्रम असेल त्याची एवढी पार्श्वभूमी आम्हाला नाही माहिती.
ज्यांचा कार्यक्रम असेल ना त्यांना धरा.
कोणाला सोडू नका.
हा, कोणाला
कसं काय झालं, ती घटना काय झाली ती माहित नाही आम्हाला. कळाल्यावर आम्ही लगेच इथं आलो, पण जे काय कारणास्तव त्याचा गेलाय.
आता आम्ही गाववाले म्हणून तर येणं तर आहेच ना शेवटी, असं आहे ना.
100%.
हा, 100% येणं. काय असेल ना तुम्ही ते स्वतः तुमच्या पद्धतीनं करून घ्या. एखाद्या गरीबावर अन्याय होता कामा नये.
गरीब येतो.
अतिशय गरीब.
हॅलो, फोन करायचा बाळा, सडवाळाला फोन करायचा बाळा कुठे? बाळा, काय केलं रे पांडुरंगा? बाळा.
गोंधळात लवकर समजलं.
काय केलं आणि कसं झालं रे?
तर या ठिकाणी देवराम लांडे यांच्या वाढदिवसाच्या मिरवणुकीला गालबोट लागलेला आहे. या ठिकाणी परवानगी नसताना डीजेचं वाहन या ठिकाणी आणण्यात आलं होतं आणि डीजेचं वाहन त्या बाजारपेठेच्या उतारावर आला असताना फर्स्ट टाइम ते हळू चालू म्हणजे ब्रेक दाबल्यामुळं, हे केल्यामुळं, ब्रेक दाबलं तर त्यामुळं ब्रेक फेल झाला असावा आणि तो त्या ठिकाणी उतारावर आला, त्या ठिकाणी ती घटना घडली आणि समोर त्या नाक्याला ती गाडी ड्रायव्हरने धडकवली. त्याच्यामध्ये काही लोक जखमी झाली होती.
आदित्य सुरेश
आदित्य सुरेश काळे.